Wadi Nagar Parishad परिसरातील जनतेचा विकास तसेच वाडी नगर परिषदेमधील विकास म्हणजेच नरेश भाऊ चरडे. नरेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
आपल्यावरती आपण वाडी नगर परिषद अध्यक्षपदाकरिता उभे आहात. आपल्यावर भारतीय जनता पक्षाने विश्वास टाकलेला आहे. काय सांगाल आपण, कसा विश्वासाला आपण दुजोरा देणार आहोत?
नाही, भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला, विश्वास दाखविला. आमदार समीर मेघेच्या नेतृत्वामध्ये आम्ही या भागामध्ये मागील 10 वर्षापासून काम करतो आहे आणि मागील जवळपास 25 ते 30 वर्षापासून एक निष्ठेने आणि प्रामाणिकतेने पक्षाचं काम करतो आहे. मला असं वाटतंय की माझ्या निष्ठेचं, माझ्या जी पक्षाचं जी निष्ठा आहे त्याचं हे फळ आहे आणि म्हणून मला पक्षाने याच्या अगोदर सुद्धा अनेकदा संधी दिली आणि पुन्हा एकदा वाडीचा नगर अध्यक्षाकरिता सुद्धा संधी दिली. पक्षाचे फार फार धन्यवाद.
वाडी नगर परिषदेला आपलं अध्यक्षपद भूषवता वेळी आपण जनतेकरिता काय काय कामं, त्यांची समस्या सोडवणार आहोत?
निश्चितपणानं या भागामध्ये मागील 25 वर्षापासनं, म्हणजे सन 2000 पासनं तर सतत लोकांमध्ये राहणं, अनेकदा प्रशासनामध्ये राहून काम करण्याची संधी मिळाली. सरपंच असेल न, तीनदा सरपंचाची जबाबदारी या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण निभावली. या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न सतत निरंतर हा चालूच असतो. नेहमी डोक्यामध्ये सतत एकच विषय असतो की या गावाचा विकास कसा करता येईल, अजून किती चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल, याच दृष्टिकोनातून सतत प्रयत्न असतात. उपाध्यक्ष म्हणून सुद्धा नगर परिषदमध्ये आपण अनेक विकास कामे या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून समीर भाऊच्या नेतृत्वामध्ये आपण अनेक विकास कामे या शहरामध्ये आपण सुरू केले आहेत. आपण फिरताना आपल्या लक्षात येईल, गटार योजना असेल, हॉस्पिटलचं काम असेल, उड्डाणपूल असेल, रस्त्यांची कामे असतील किंवा बगीचाचं सौंदर्यीकरण असतील, स्लममध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात कामे, आंबेडकर नगर असेल, गार्डन बनवणं असेल, स्मशानभूमीचा विकास असेल, अशा अनेक योजना, इव्हन नागनदीचा नाला बांधकामाला सुद्धा आपण सुरुवात केली. अशा अनेक योजना आपण या ठिकाणी राबवतो आहे, होते आहे, काही कामं झाली आहेत, भविष्यात सुद्धा आपण कामे होणार आहेत. आणि काही प्रश्न सुद्धा या ठिकाणी आठवडी बाजाराचा प्रश्न असेल, काही आठवडी बाजार डम्पिंगचा विषय काही एका भागामध्ये आहे, त्यावर सुद्धा आपल्याला समोर काम करायचं आहे. काही शासकीय पट्ट्याचा विषय सुद्धा आहे, ULCच्या जमिनीच्या संदर्भात सुद्धा काही राज्यस्तरावरती विषय आहे. तर असे जे काही राज्यस्तरावरती असतील, स्थानिक स्तरावरती असतील किंवा जे आपल्या जिल्हा स्तरावरती असतील, या सर्वांना जर खरं अर्थाने यावेळेस आपल्याला या निराकरण करायचं असेल तर राज्यामध्ये देवेंद्रजीची सरकार आहे, भारतीय जनता पक्ष सरकार आहे, आमदार आपले आहेत समीरजी मेघे, आणि मला विश्वास आहे की माझ्या पक्षाचं सरकार असल्यामुळे हे जे काही प्रश्न आता मी तुम्हाला सांगितले याचं निश्चितपणे आपण निराकरण करू.
काय वाटतं आपल्याला, मागील सरकारमध्ये म्हणजे वाडी नगर परिषदमध्ये काँग्रेसची सत्ता होती व इथे पाण्याची समस्या तसंच डम्पिंग यार्डची समस्या दिसून येत आहे, नागरिक त्यापासून त्रस्त आहे. आपल्या हाती चाबी आल्यानंतर आपण काय त्याकरता निवारण करणार आहात?
नाही, आम्ही मागच्या काळामध्ये समीर भाऊंच्या नेतृत्वामध्ये एक नवीन पाणी पुरवठा योजना या ठिकाणी तयार केलेली आहे. कारण की जी आता सध्या अस्तित्वात असलेली पाणी पुरवठा योजना कुठं अपुरी पडते आहे आणि बऱ्याच काळापासून ते जवळपास 50-60 वर्षाचा कालावधी वेणा जलाशयाला झाला, तिथली मशिनरी वगैरे आता पाणी फिल्टर करण्यात कुठंतरी अपुरी पडते आहे. म्हणून नव्याने आपण राज्य शासनाला एक 90 कोटीची पाणी पुरवठा योजना प्रस्तावित केलेली आहे. ती मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण त्याला मंजुरी घेऊन त्या कामाला सुद्धा आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून या गावाला पुन्हा एकदा शुद्ध जल देण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहोत. डम्पिंगचा हा खरंच विषय आहे आणि मी पण त्या बाबतीत गंभीर आहो. अनेकदा नगर परिषदेच्या माध्यमातून जाहिराती करून जमिनी मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला जितका प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तितका मिळू शकला नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये आपलं गंभीरतेने हा विषय हाताळू आणि शासकीय जमीन असेल, खाजगी जमीन असेल, ते घेऊन डम्पिंग या शहराच्या बाहेर करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
नरेश भाऊ, आपण वाडी नगर परिषदेतल्या जनतेला काय एक संदेश देणार आहोत?
माझी सर्व या भागातील सगळ्या नागरिकांना आणि मतदारांना विनंती आहे की या राज्यामध्ये, या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं शासन आहे आणि आपले आमदार सुद्धा भाजपचे आहेत, गडकरी साहेब या जिल्ह्यामध्ये आहेत आणि म्हणून या शहराचा विकास ज्या पद्धतीने सुरू आहे त्याला अजून तीव्र गतीने करण्याकरिता आपल्याला या ठिकाणी भाजपचा उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. कमळाची बटन आपल्याला दाबायची आहे. एका प्रभागामध्ये दोन आपल्या नगरसेवक निवडायचे आहे, त्यांच्या कमळाचं बटन आणि अध्यक्षाला एक कमळाची बटन, असे तीन बटन आणि शेवटचा जो प्रभाग आहे वार्ड प्रभाग क्रमांक 13, त्या ठिकाणी तीन नगरसेवक निवडायचे आहे आणि एक अध्यक्षाची कमळाची बटन दाबायची आहे. आणि माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपल्याला विकासाची साथ देण्यासाठी, जो विकास या ठिकाणी सुरू आहे तो विकासाची गती वाढवण्यासाठी आपलं समर्थन आवश्यक आहे आणि ते मताच्या रूपानं आपण ते समर्थन या ठिकाणी द्यावं आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सर्व मतदारांनी मतदानामध्ये भाग घ्यावा ही मी त्यांना विनंती करतो.